राष्ट्रवादीचे नेते मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यावर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव, लाडू आणि वही तुला करून गरजू विद्यार्थ्यांना वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून ग्रामीण आणि शहरी भागातील आजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी महादेव दबडे यांच्या कार्यालय संपर्क कार्यालयात भेट देऊन शुभेच्छा दिल्या. अनेकांनी दूरध्वनीद्वारे आणि सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. मिरज शहर आणि ग्रामीण भागात महादेव दबडे समर्थकांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे फलक मोठ्या संख्येनं लावण्यात आले. जत येथील तुकाराम बाबा महाराज यांच्याकडून महादेव दबडे यांची तुला करण्यात आली. त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नाईकवाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेव दबडे यांची वही तुला करण्यात आली. या कार्यक्रमास माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी, विष्णू माने, आकाश माने, शंकरबापू गायकवाड, देवजी साळुंके, हर्षल सावंत, राधिका हरगे, वंदना चंदनशिवे, जुबेदा मुजावर, नीता आवटी, बोलवाड सरपंच सौ निगार शेख, टाकळी सरपंच हिना नदाफ, सचिन कांबळे, सागर कोलप, सुलेमान मुजावर, पिंटू नाईक, चंद्रकांत मैगुरे, मनोज नादरेकर, मनसूर नदाफ, रावसाहेब लोखंडे, रवी मोहिते यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते.
पण खऱ्या अर्थानं आज महादेवदादांच्याकडे बघितला तुम्ही तर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला खरोखर समाधान वाटतंय की समाजाच्या खालच्या तळागाळात जाऊन प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला या समाजाला आपण काय देऊ शकतो ह्याचा विचार सातत्याने त्यांच्या डोक्यात घोळत असतो. वाढदिवस आहे म्हणूनच काय कुठं वह्या वाटप केलं नाही किंवा कुठं कॅम्प लावला नाही, सातत्याने कॅम्प लावून युवकांना असतील, महिलांना असतील, रोजगार कसा मिळवता येईल, त्यांना काय त्यांचं स्किल डेव्हलपमेंट कसं करता येईल, त्यांना रोजीरोटीची संधी कशी उपलब्ध करून देता येईल, यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारे महादेवदादा. आताही त्यांनी कॅम्प लावला, मला वाटतं संजय गांधीचा, या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकांना त्याचा फायदा होतोय. विद्यार्थ्यांना तर सातत्याने मदत करत असतात. आता त्यांची वहीची तुलना तुला केली, वजन केलं, त्या वह्या सगळ्या आता हे गोरगरिबांच्या मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी म्हणून पोहोचणार. वृक्षारोपण केलं गेलं. पर्यावरणाचा विषय सुद्धा आपण सर्वच जणांनी आता ध्यानात घेतलं पाहिजे आणि त्याबाबत आपण थोडंसं गांभीर्याने घेतलं पाहिजे. वृक्षारोपण आज महादेवदादांना जेवढी वर्ष झाली तेवढे वृक्ष लावायचे आणि ते पुढच्या वाढदिवसाला त्या वृक्षाजवळ उभं राहून फोटो काढायचे.
आणि पुढच्या वर्षी आणि नवीन तेवढेच वृक्ष लावायचे. जोपर्यंत आपण वृक्षवल्ली वाढवणार नाही तोपर्यंत या पर्यावरणातला जो काही असमतोल आहे तो दूर होणार. आणि या पर्यावरणाच्या असमतोलामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागतं, तोंड द्यावं लागतं. म्हणून ह्या गोष्टीला गांभीर्याने घेण्याची गरज आहे. समाजातल्या प्रत्येक घटकासाठी डोक्यात विचार माझ्याकडे येतात प्रत्येक वेळेला. ॲक्च्युली आता विषय असा आहे की मी उगाच माझा पावशेर मारणं काही बरोबर नाही. महादेव दादा स्वतः समर्थ आहेत. कलेक्टर ऑफिस असू दे, झेडपीचा सीईओ असू दे, कुठलाही अधिकारी असू दे, गृह खात्यातले कुठलेही अधिकारी असू दे, त्यांच्यापर्यंत जाऊन ठामपणानं आपली बाजू मिळवून सांगून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणारे महादेव दादा आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.